श्रीपादराजम शरणम प्रपद्ये अध्याय सत्तावीस पंचदेव पहाड प्रांतात विरूपाक्षाची भेट. श्री धर्मगुप्त आणि मी कृष्णेच्या अलीकडील तीरावर पोचलो. ती मध्यान्हीची वेळ होती. गुरुवारी श्रीपाद प्रभू विविध स्थळी एकेच वेळी भिक्षा स्वीकारीत. असा हा परमपवित्र गुरुवार आणि त्याची माध्यान्ह वेला होती. पंचदेव पहाड या स्थळी एक गवताची कुटी बांधावी असा श्रीपाद प्रभूंचा आग्रह होता. ही कुटी एका दिवसातच बांधा असं सुद्धा ते म्हणाले होते. परंतु पंचदेव पहाडाचा तो परिसर आमच्या परिचयाचा नव्हता. कुटी बांधण्यास सोयीस्कर जागा हवी होती. बांधकामाचं साहित्य गवत, काठ्या, दोऱ्या, पानं इत्यादी काहीच वस्तू आमच्याकडे नव्हत्या. कुटी बांधण्यास हवे असणारे कामगार सुद्धा तिथं नव्हते. पंचदेव पहाड स्थानाचं महत्त्व. कुठं जावं याचा निश्चित विचार मनात नव्हता. या परिसरात आम्ही वाटसरूप्रमाणे इकडे तिकडे फिरत होतो. फिरत फिरत आम्ही एका शेतकऱ्याच्या शेतात गेलो. तिथं तो आपल्या जनावरांसाठी गोशाळेचं निर्माण करत होता. शेतात एका स्वच्छ जागी एक उंच ओटा बांधला होता आणि त्यावर शेताच्या मालकासाठी एक गादी बसण्यासाठी घालून ठेवली होती. त्या गादीवर बसलेल्या मालकानं आम्हाला बोलावून आमचं स्वागत केलं आणि आम्हाला भोजन दिलं. आम्ही भुकेजलेलेच होतो. शूद्राच्या घरचं भोजन करावं का नाही ही शंका आमच्या मनात क्षणभर डोकावून गेली. तेव्हा त्या शेताचा मालक चिडून म्हणाला, आमची जनावरं चोरून नेऊन दुसऱ्या प्रांतात विकणाऱ्या तुम्हाला शूद्राचं भोजन द्यावं का नाही अशी विचित्र शंका आली का? त्या मालकांच्या दृष्टीनं आम्ही चोर ठरलो होतो, परंतु भुकेमुळं आम्ही तेथील भोजन केलं. त्या शेताच्या मालकाचं नाव विरूपाक्ष असं होतं. भोजन झाल्यावर आम्हाला दोघांना एकेका झाडास बांधण्यात आलं. मी एक गरीब ब्राह्मण आहे, माधुकरी मागून आपला उदरनिर्वाह करतो असं अत्यंत दीनवाणीनं त्यांना सांगितलं. माझ्याकडे धन अजिबात नाही हे सुद्धा पुन्हा पुन्हा सांगितलं. यानंतर त्या शेताच्या मालकाचे लोक धर्मगुप्ताकडे धन असेल अशा विचारानं त्यांच्याकडे गेले आणि त्यांच्याकडील असलेलं सारं धन हिसकावून घेऊ अशा विचारात होते. श्रीपाद प्रभूंची कल्पनातीत दिव्य लीला. आमची सत्य परिस्थिती आम्ही परोपरीनं समजावून सांगितली, तरी त्याचा त्या शेताच्या मालकावर काहीच परिणाम झाला नाही. त्याच्या आज्ञेनुसार आम्ही बंदिस्त होतो. काय करावं ते सुचत नव्हतं. त्याचवेळी एक यात्रेकरूंचा घोळका तिथं आला. या यात्रेकरूंमध्ये शिवकावडी नावाचा एक भक्त होता. हे यात्रेकरू वासवी कन्यका परमेश्वरीसाठी कावडी नेत असत. हे भक्तगण त्रिपुंड गंध लावतात. घंटानाद करीत श्री कन्यका परमेश्वरीची स्तुतीभरीत गीतं गात आपलं मार्गक्रमण करतात. गंगेच्या पवित्र जलाची कावड शुभ कार्यासाठी किंवा वासवी मातेच्या जयंतीच्या उत्सवासाठी हे भक्तगण वाहून आणतात. या यात्रेकरूंमध्ये अजून एक प्रकारचे साधक असतात. त्यांच्या कटीस एक पट्टा बांधलेला असतो. या पट्ट्यामध्ये तलवार, कवच आणि विविध प्रकारची युद्धाची शस्त्र असतात. या लोकांच्या समुदायास वीरमुष्टी असं नाव आहे. हे लोक नामाचा जयघोष करत घंटानाद करत येतात. त्या शेतकऱ्यानं आलेल्या यात्रेकरूंना आणि वीरमुष्टी लोकांना भोजन देऊन त्यांचा सत्कार केला. त्यानंतर आम्हास बंधनातून मुक्त करून गोशाळेच्या निर्माण कार्यात मदत करा असा आदेश त्या शेताच्या मालकानं दिला. आम्ही कामास लागलो. सायंकाळी काम संपल्यावर विरूपाक्षानं आम्हास प्रश्न केला, मुष्टीतील मुष्टी आणि वीरमुष्टी याचा अर्थ काय?
आम्हास तो अर्थ माहीत नसल्यानं आम्ही शेतकऱ्यास तसं सांगितलं. त्या दिवशीचं सायंकाळचं भोजन सुद्धा त्यांनी आम्हाला दिलं. गायींच्या रक्षणार्थ आम्ही त्या रात्री तिथंच झोपावं असं त्या शेतकऱ्यानं आम्हाला सांगितलं. नंतर तो शेताचा मालक आपल्या सेवेकऱ्यांबरोबर हसत खेळत निघून गेला. त्या रात्री आम्ही मध्यरात्रीपर्यंत श्रीपाद प्रभूंचं नामस्मरण आणि दिव्य लीलांचं स्मरण करत होतो. त्यानंतर आम्हाला झोप लागली. सकाळी सूर्याची किरण अंगावर पडताच घाईनं उठून बसलो. आजूबाजूला पाहिलं तिथं गायी नव्हत्या. आजूबाजूचे शेतकरी येऊन विचारू लागले की ती जागा त्यांनी किती किमतीस विकत घेतली. आम्ही काल घडलेला वृत्तांत त्यांना संपूर्णपणे सांगितला, परंतु त्यांनी आम्हा दोघांना वेड्यातच काढलं. आमच्या मनात एकच प्रश्न सतत घोळत होता, काल पाहिलेलं दृश्य खरं का हे दिसत असलेलं खरं? अशा संभ्रमी अवस्थेत असताना एक अपरिचित गृहस्थ आला. त्यांनी आम्हाला विचारलं, श्री वासवी कन्यका देवीचा जन्म वैशाख शुद्ध दशमीच्या दिवशी झाला का सप्तमीच्या दिवशी झाला? या प्रश्नास उत्तर देताना श्री धर्मगुप्त म्हणाले, श्री वासवी मातेचा जन्म वैशाख शुद्ध दशमीच्या दिवशी माध्यान्ह समयी झाला. त्या दिवशी शुक्रवार होता. हे उत्तर ऐकून तो अपरिचित गृहस्थ म्हणाला, तुम्ही दोघं वेडे आहात. त्या गृहस्थानं श्रीपाद प्रभूंबद्दल काढलेले उद्गार आम्हाला आवडले नाहीत. आम्ही कुरुगड्डीस तत्काळ जाण्यास निघण्याचा विचार करून मार्गस्थ झालो. आमच्या दोघांकडे नावाड्यास देण्यास पैसे नव्हते. ही गोष्ट आम्ही नावाड्याच्या नावेत चढण्यापूर्वीच सांगितली. त्यामुळे नावाड्याला दया येऊन त्यांनी आम्हाला नावेत बसू दिलं. नाव चालू झाल्यावर नावाड्याची दृष्टी धर्मगुप्ताच्या बोटातील अंगठीवर गेली. त्यानं ती काढून घेतली, परंतु स्वतःजवळ न ठेवता कृष्णेच्या पाण्यात टाकून दिली. आम्ही नदी पार करून कुरुगड्डीस पोचलो. त्यावेळी श्रीपाद प्रभू कृष्णा नदीत स्नान संध्यादी आटोपून तपश्चर्येसाठी बसले होते. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. फलश्रुती ऐश्वर्य लक्ष्मी प्राप्ती.